श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ मा स्वामीकृपा चन मध्ये सर्वांना नमस्कार श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय पहला श्रीगणेशाय नमः श्रीसरस्वतय नमः श्रीगुरुभ्यो नमः श्री, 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 श्री कुलदैवताय नमः श्री अक्कलकोटनिवासी पूर्णदत्तावतार दिगम्बरयतिवर्य स्वामी राजाय नमः ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि ओम रक्ताग्न रक्तवर्ण सुहास्य सुहास्यवदन कथा टोपीच माला दंडक मंडलुधर। कटयांकर रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्य पालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थावधारक पाहि पाहि माम, पाही माम, पाही माम जय जय क्षीरसागर विलासा मायाचक्रचालका अविनाशा शेष शैना शे शे अनंत वेशा अनामातिता अनंता जो सकळ विश्वाचा जनिता समुद्रकन्या ज्याची कांता जो सर्व कारण क्रंता ग्रंथारंभी नमूतया त्या महाविष्णूचा अवतार गज वदन शिव एकदंत फरशधर अगम्य लिला जयाची या मंगलासी साष्टांग नमन करुणी मागे वरदान स्वामी चरित्र सारामृतपूर्ण निर्विघ्न हो हे जिचा वर प्रसाद मिळता मूड पंडित होती तत्वता सकळ काव्यार्थ एतहाता हाता ती ब्रह्मसुता सुता नमिएली जो तिमिरनाशक अविद्या कानन छेदक जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य देवी असती माता पितर तैसेची श्रेष्ठ गुरुवर्य चरणी त्यांची नमस्कार वारंवार साष्टांग ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवांचा अवतार लीला विक्रही अत्रिकुमार दत्तात्रय नमिला धर्म कारणे युगायुगी अवतार घेणे नानाविध वेश नटणे जगतपतीचे कर्तव्य मग घेतसे अवतार प्रत्यक्ष जोका अत्रिकुमार अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे कोठे आणि कोणत्या काळी कोन्ह्या जातीत कोणत्या कुळी कोण वर्णाश्रम धर्मकुळी कोणासही कळेना ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध चमत्कार दाविले नानाविध भक्त मनोरथ पुरविले त्यांची साष्टांग नमुनी करी प्रार्थना कर आपला विख्यात महिमाजनी गावयाचे योजिले करता आणि करविता तुची एक स्वामीनाथा माझी आठाई वार्ता मी पणाची नसेची ऐसी ऐकून असतुती संतोषली स्वामी राजमूर्ती कवी लागी अभय देती, वरत वरतहस्ते करोनी आता साधू साधुरुंद ज्यांशी नाही भेद, भेदा। ते स्वात्मसुखी आनंदमय सदोदित राहती वाल्मिक महाज्ञानी ग्रंथ रचिले जन्नी वारंवार तयांच्या चरणी नमन माझे साष्टांग कवी कुलमुकुटावसन नमिले कवी कालिदास ज्यांची नाट्य रचना विशेष प्रियजगी जगी चाहली श्रीधर आणि वामन ज्यांची ग्रंथरचना पाहोन ज्ञातेही डोलविती मान तयांचे चरण ईश ईशचरणी जडले चित्त ऐसे तुकारामाधिक भक्त ग्रंथारंभी नमित, वर प्रसादा अहो तुम्ही संतधनी मज दिनावरी कृपा करोनी आपण हृदयस्थ राहोनी ग्रंथरचना करवावी आता करू नमन जे का श्रोते विचक्षण महाज्ञानी आणि विज्ञान श्रवणी सादर बैसले परी हे अमृत जानोनी आदर धरावा जी श्रवणी असे माझी असंस्कृतवाणी ते कडे न पहावे स्वामींच्या लीला बहुत असती प्रसिद्ध लोकांत त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्रसा त्या महो तुनी पाही, मामोल मुक्ता फळे घेतली काही द्यावया अनमान काही न करावा इती स्री स्वामी इति श्री चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत आदरे भक्त परिसोद प्रथमोध्याय इति श्री स्वामी चरित्र सारामृते मङ्गलाचरण नाम प्रथमोऽध्याय गौढः श्रीशङ्करार्पणमस्तु श्री श्रीस्वामी समर्थमहाराज की जय